बघा, एका परीक्षेत बरोबर उत्तराला 4 गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला 2 गुण कापले जातात. अजयने 80 प्रश्न सोडवले व त्याला 140 गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले असा प्रश्न. मित्रांनो, बरोबर प्रश्नासाठी एक्स, चुकीच्या प्रश्नासाठी वाय हे चलपद वापरा. कधी कधी लेकरांनो शॉर्टकटचा अवलंब करा. उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत अशा पद्धतीचा वापर शॉर्टकटचा केल्यामुळे होतो. बघा, बरोबर उत्तरासाठी 4 गुण, चुकीच्या उत्तराला 2 गुण हे कपात होतात. ओके, हे मिळतात. ऑप्शन ए पहा, उदाहरणार्थ 50 प्रश्न त्यानं बरोबर सोडवले. बरोबर उत्तराला मिळणारे गुण 4, म्हणजे हे एकूण गुण झाले 200. प्रश्नपत्रिका लेकरांनो 80 गुणाची आहे. ओके, याचा अर्थ त्याचे 30 प्रश्न चुकले. मग चुकलेल्या 30 प्रश्नासाठी चुकीच्या उत्तराला 2 गुण कापले जातात, म्हणून 30 गुणीला 2 करा, हे उत्तर 60. ही वजाबाकी 140, हे 60 गुण कपात होणार. ओके, हे त्याला मिळालेले गुण 140. याचा अर्थ ऑप्शन ए हे या प्रश्नाचं उत्तर आहे. कधी कधी बाय ऑप्शन उत्तराप्रत जाणं शिका, लक्ष द्या. आता सूत्र आणि समीकरणाचा वापर. मित्रांनो, बरोबर इथं चुकीचे. बघा, बरोबर प्रश्न त्याचे एक्स, चुकीचे वाय समजू. एकूण प्रश्न 80 सोडवले त्यानं, हे झालं समीकरण 1. आता बरोबर उत्तराला 4 आणि चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण कपात होतात. हा गुणाकार करा, 4 गुणीला एक्स 4x, वजा गुणीला अधिक वजा 2 गुणीला वाय 2y बराबर त्याला मिळालेले हे गुण 140. हे झालं लेकरांनो समीकरण 2. आता समीकरण 1ला 2ने गुणा, या समीकरण 1ला 2 न गुणा, अर्थात 2x अधिक 2y बराबर 160. हे नवीन समीकरण तिसरं. आता लक्षात घ्या, समीकरण 2 आणि समीकरण 3 यांची बेरीज करा. काय करा? बेरीज करा. समीकरण 2 मांडा, 4x वजा 2y बराबर 140, समीकरण 2. समीकरण 3 2x अधिक 2y बराबर 160. हे समीकरण 3. यांची काय करायची बेरीज? ही बेरीज 6x आणि हे दोन पदं कटतात का तर एक संख्या अधिक एक संख्या वजा असेल त्यावेळेस दोन्ही संख्या लोप पावतात जर ते पद सारखे असतील तर. आता ही बेरीज लेकरांनो 300, एक्सला एकटं करा, 300 कडे जाताना 6 भागीला एक्स म्हणजे हा गेलेला भाग 6 पंच 30, त्यावर 0, एक्स याचा अर्थ बरोबर प्रश्न यासाठी वापरलेलं चलपद. त्याचे किती प्रश्न बरोबर होते किंवा त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले त्याचं उत्तर 50. ओके, आता चुकले किती तर 80 मधून 50 वजा करा, आल्या एक्सची किंमत समीकरण 1 मध्ये टाकून चुकीचे प्रश्न किती ह्याचं सुद्धा उत्तर आपल्याला मिळते. त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले 50 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.